पत्नीला कामावर जाण्यापासून रोखलं, बॉसने पतीला गाडीखाली चिरडलं. पत्नीला कामावर जाण्यासाठी रोखलं म्हणून संतापलेल्या बॉसने पतीला कारखाली चिरडून संपवलंय. लातूरच्या देवणी येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. आरोपी बॉसला पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास करीत आहेत. अमोल बिरादार असे आरोपीचे नाव आहे. आरोपीला देवणी न्यायालयात हजर केले असता त्याला तीन दिवसाची पो- पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अमोल बिरादार हा उदयगिरी येथे ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल चालवतो. या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये मयत प्रवीणानंद लंके याची पत्नी काम करत होती. मात्र काही कारणास्तव प्रवीणानंदने पत्नीला त्या ठिकाणी काम करण्यास विरोध केला. यामुळे संतापलेल्या अमोल बिरादार याने त्याच्या हत्येचा कट रचला. अमोल याने प्रवीणानंद याला मंगळवारी मध्यरात्री आपल्या सोबत वागदरी येथील सप्तगिरी बारमध्ये नेले. त्या ठिकाणी त्याला भरपूर दारू पाजली, मग त्याच्याशी भांडण काढले. त्यानंतर त्याला कारमधून रोडवर उतरवले आणि कारने जोरात त्याला धडक दिली. यात प्रवीणानंदचा मृत्यू झालाय. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात कलम एकशे तीन तथा तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल बिरादार याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक माणिकराव डोके हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.